नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक 14 ऑक्टोबरच्या महत्त्वाच्या घटना. 14 ऑक्टोबर 1882 पंजाब विद्यापीठ भारतात सुरू झाले. सध्याचे पश्चिम पाकिस्तान होय. 14 ऑक्टोबर 1920 ऑक्सफर्ड विद्यापीठाने महिलांना पदवी अभ्यासक्रमासाठी प्रवेश दिला. 14 ऑक्टोबर 1920 फिनलंड आणि सोव्हिएत रशिया यांनी काही प्रदेशांची देवाणघेवाण करून टार्टू करारावर स्वाक्षरी केली. 14 ऑक्टोबर 1926 ए. ए. मिल्ने यांचे मुलासाठीचे विनी the पूह पुस्तक प्रकाशित झाले. 14 ऑक्टोबर 1933 लीग ऑफ नेशन आणि जागतिक निशस्त्रीकरण परिषदेतून जर्मनीने माघार घेतली. 14 ऑक्टोबर 1947 चार्ल्स यांकर या विमानाने X-1 या विमानातून ध्वनीपेक्षा जास्त वेगाने पहिले यशस्वी उड्डाण केले. 14 ऑक्टोबर 1968 अपोलो कार्यक्रम अपोलो 7च्या क्रूद्वारे अमेरिकन अंतराळवीराद्वारे कक्षेत प्रथम थेट दूरदर्शन सुरू केले. 14 ऑक्टोबर 1981 उपराष्ट्राध्यक्ष होस्नी मुबारक यांची इजिप्तचे अध्यक्ष म्हणून निवड. 14 ऑक्टोबर 1982 अमेरिकेचे अध्यक्ष रोनाल्ड रेगन यांनी ड्रग्ज विरुद्ध युद्ध सुरू केले. 14 ऑक्टोबर 1998 प्रख्यात अर्थशास्त्रज्ञ अमर्त्य सेन यांना नोबेल पारितोषिक देण्यात आला. 14 ऑक्टोबरचे महत्त्वाचे जन्म. 14 ऑक्टोबर 1643 बहादूर शाह जफर पहिला मुघल सम्राट यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 27 फेब्रुवारी 1712. 14 ऑक्टोबर 1784 फर्डिनांड सातवा स्पेनचा राजा यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 29 सप्टेंबर 1833. 14 ऑक्टोबर 1882 इमॅन डी व्हॅलेरा आयर्लंड प्रजासत्ताकाचे पहिले राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 29 ऑगस्ट 1975. 14 ऑक्टोबर 1890 ड्वाइट आयसेनहॉवर अमेरिकेचे 34वे राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 28 मार्च 1969. 14 ऑक्टोबर 1924 वीरेंद्र कुमार भट्टाचार्य ज्ञानपीठ पुरस्कार विजेते आसामी साहित्यिक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 6 ऑगस्ट 1997.
14 October 1927 Roger Moore, James बॉन्डच्या भूमिकेसाठी प्रसिद्ध इंग्लिश अभिनेता यांचा जन्म. 14 ऑक्टोबर 1931 निखिल बॅनर्जी, मेहर घराण्याचे सतारवादक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 27 जानेवारी 1986. 14 ऑक्टोबर 1936 सुभाष भेंडे, लेखक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 20 डिसेंबर 2010. 14 October 1939 Ralph Lauren, Ralph Lauren कॉर्पोरेशनचे संस्थापक यांचा जन्म. 14 ऑक्टोबर 1940 क्लिफ रिचर्ड, भारतीय गायक, गीतकार आणि अभिनेते यांचा जन्म. 14 October 1950 second lieutenant Arun Khetarpal, Paramvir Chakra, भारतीय सैन्यातील अधिकारी यांचा जन्म. 14 ऑक्टोबर 1958 उस्ताद शहीद परवेज, इटावा घराण्याचे सतारवादक यांचा जन्म. 14 ऑक्टोबर 1981 गौतम गंभीर, भारतीय क्रिकेटपटू यांचा जन्म. 14 ऑक्टोबरचे महत्त्वाचे मृत्यू. 14 October 1919 Georg Wilhelm von Siemens, German उद्योगपती यांचे निधन. तर त्यांचा जन्म 30 जुलै 1855. 14 October 1944 Erwin Rommel, German सेनापती यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1891. 14 ऑक्टोबर 1947 नरसिंह चिंतामण केळकर, साहित्य सम्राट यांचे निधन. तर त्यांचा जन्म 24 ऑगस्ट 1872. 14 ऑक्टोबर 1953 रघुनाथ धोंडीराम कर्वे, संतती नियमन आणि लैंगिक शिक्षणासाठी विचारप्रवर्तन व प्रत्यक्ष कार्य करणारे विचारवंत यांचे निधन. तर त्यांचा जन्म 14 जानेवारी 1882. 14 ऑक्टोबर 1993 लालचंद हिराचंद दोशी, वालचंद उद्योग समूहाचे अध्यक्ष यांचे निधन. तर त्यांचा जन्म 24 ऑक्टोबर 1904. 14 ऑक्टोबर 1994 सेतू माधवराव पगडी, इतिहासकार, विचारवंत, संशोधक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 27 ऑगस्ट 1910. 14 October 1997 Harold Robbins, American कादंबरीकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 21 मे 1966. 14 October 1999 Julius Nyerere, टांझानियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष यांचे निधन. तर त्यांचा जन्म 23 एप्रिल 1922. 14 ऑक्टोबर 2004 दत्तोपंत ठेंगडी, स्वदेशी जागरण मंच, मजदूर संघ व कामगार संघ यांचे संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 10 नोव्हेंबर 1920. 14 ऑक्टोबर 2013 मोहन धारिया, केंद्रीय मंत्री व सामाजिक कार्यकर्ते यांचे निधन. तर त्यांचा जन्म 24 फेब्रुवारी 1925. 14 ऑक्टोबर 2015 राधाकृष्णन हरिराम तहलियन, भारतीय नौसेनाधिपती यांचे निधन. तर त्यांचा जन्म 12 मे 1930. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही प्रथमच यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर यूट्यूबला सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.